सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
येत्या 19 फेब्रुवारी रोजी साजरा होणारा शिवजन्मोत्सव सोहळा शांततेत आणि आनंदात साजरा करा, पोलीस त्यासाठी निश्चितच सहकार्य करतील, अशी ग्वाही नाशिक शहर पोलीस आयुक्त डॉक्टर संदीप कर्णिक यांनी शिवप्रेमींना दिली. शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं नाशिक रोड आणि जेल रोड येथील शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांची आणि शांतता समितीच्या सदस्यांची बैठक नाशिक रोड पोलीस स्थानकात आयोजित करण्यात आलेली होती. नाशिक रोडचा शिवजन्मोत्सव सोहळा बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी उपस्थित राहतात, त्यांना त्रास होणार नाही याबाबत शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी विशेष काळजी घ्यावी. गर्दीचा गैरफायदा घेऊन काही जण हुल्लडबाजी करतात, अशा तरुणांपासून सावध राहावे, तसेच त्यांची माहिती पोलिसांना द्यावी, असे आवाहनही यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी केलेले आहे. सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी, शिवजन्मोत्सव नाशिक रोड समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, शिवजन्मोत्सव जेल रोड समितीचे अध्यक्ष सागर भोजने यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस व त्या निमित्ताने शिवजन्मोत्सव सोहळा हा नाशिक शहरामध्ये पार पडणार आहे. नाशिक रोड व जेल रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा सोहळा साजरा करण्यात येतो. आज आम्ही या ठिकाणी नाशिक पोलीस स्टेशनला सर्व मंडळांची आणि सर्व शिवप्रेमींची, मंडळाचे अध्यक्ष तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी यांची मीटिंग घेतलेली आहे आणि जे काही नियोजन आहे त्याबद्दल डिटेल डिस्कशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या काही सूचना आलेल्या आहेत आणि ज्या पोलीस विभागाच्या सूचना आहेत त्या आम्ही डिस्कस केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे 19 तारखेचं आणि त्या पूर्ण आठवड्याचं नियोजन आम्ही करत आहोत. सर्व नागरिकांना आमची विनंती आहे की शिवजन्मोत्सव सोहळा हा अतिशय आनंदात, उत्साहात आपण साजरा करावा. त्याचबरोबर अतिशय शिस्तीने आणि पोलिसांना सहकार्य करून आपण हा सोहळा साजरा करावा. कुठल्याही प्रकारची आपल्याला काही संशयित ऍक्टिव्हिटी व संशयित इसम वा एखादी आपल्याला काही प्रॉब्लेम जाणवला तर 112 नंबरला आपण कॉल करावा. पोलीस विभागातील आमचे जे पेट्रोलिंग स्टाफ आहे ते 4 ते 5 मिनिटात आपल्या मदतीसाठी हजर राहतील. ट्रॅफिक संदर्भात आम्ही ट्रॅफिकचं डायव्हर्जन केलेलं आहे. त्यामुळे जो परिसर या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा होतो तो आपल्याला मोकळा असणार आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा उत्सव तसेच शिवप्रेमींनी हा अतिशय आनंदामध्ये हा सोहळा आपल्याला पार पडू यासाठी पूर्ण ट्रॅफिकची व्यवस्था केलेली आहे.
बैठकीला मनपा नाशिक रोड विभागीय अधिकारी सुनील राजभोज, बिटको रुग्णालय आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर कांचन लोकवानी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी, पंडित आवारे, शिवाजी भागवत, सागर निकाळे, सचिन हांडगे, भैया मनियार, नितीन चिडे, श्याम गोहाड, अभय खालकर, योगेश देशमुख, संदीप गायधनी आदी उपस्थित होते. दरम्यान बैठक संपल्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक आणि देखावा, त्याचप्रमाणे जेल रोड येथील देखाव्याची पाहणी केली. याप्रसंगी योगेश गाडेकर आणि सागर भोजने यांनी त्यांचे स्वागत केले. Sunny Kale, Nashik news, Nashik road.